Guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा व्हिडिओ पहिला श्रावण सोमवार अँड आम्ही कुठं गेलो होतो, काय मज्जा मस्ती केली यावर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो चलो स्टार्ट करूया.
तर इथे आम्ही निघलेलो आहोत. आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे. सो आम्ही मंदिरात चाललेलो आहोत. इथे आम्ही मंदिरात आलेलो आहोत. तर इथे हिचे बुटं मी काढत होते, बट हिला तिच्या हाताने काढायची होती, ते बघू शकता. तर इथे तिच्या हाताने ती बूट काढत होती. इथे आम्ही चपला वगैरे बाहेर काढल्या आणि मंदिरात जायचं होतं. तर हिचं इथं बाहेर बुटं काढणं चालू होतं. ही मला हातच लावू देत नव्हती तिला. सो इथे आम्ही शेवटी मंदिरात एंटर केलेलं आहे. मंदिरात गेल्यानंतर इथे तिला लगेच जय बाप्पा करायचा होता. तिच्या भाषेत जय बाप्पा करायचं आहे तिला इथे. तर इथे ती पाया पडत होती, बघू शकता तुम्ही. तर तिला मंदिरात जायला खूप आवडतं. रोज तिचं महादेवाला अँड केंद्रात जाणं असतं. तर इथे ती आमच्यासोबत पण महादेवाला आलेली आहे. इथे ती पाया पडत आहे. इथे पाया पडल्यानंतर परत ती आतमध्ये गेली अँड परत हात जोडून तिचं तीच पाया पडत होती. बघू शकता तुम्ही. इथे परत तिने हात जोडले अँड देवाच्या पाया पडलेल्या आहेत. तर त्यानंतर आम्ही इकडे परत आतमध्ये आलेलो आहोत पूजा करायला. तर आज पहिला सोमवार आहे. तर जे प्रदीप मिश्रा आहे त्यांनी सांगितलेलं आहे की दोन लोटी पाणी पिंडीवर घालायचं वाहायचं आहे. तर त्या प्रकारे आम्ही इथे सगळी पूजा करणार आहोत. तर इथे आम्ही आलेलो आहोत महादेवाच्या मंदिरात. सो इथे आता आमची सगळी पूजा चालू आहे. हिला पण सेम आमच्यासारखीच पूजा इथे करायची होती. तर तिचं पण इथं आमच्यासोबत पूजा करणं चालू होतं. अँड इथं आमची मस्त सगळेजण आम्ही पूजा करत होतो. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तिला अजून पाणी पाहिजे होतं वाहाय वाहण्यासाठी. तर ती पण आमच्यासारखं बरोबर तिथे पाणी वाहत होती पिंडीवर, बघू शकता तुम्ही. तर तिचं झाल्यावर इथे परत मी पूजा केली. मी पण पाणी वाहिलं पिंडीवर. इथे सोमवार आहे, उपवास धरलेला आहे. सो आम्ही इथे मंदिरात आलेलो होतो. तर यानंतर इथे तर इथे आता माझी काकू पूजा करत आहे अँड इथे तीर्थ घ्यायचं असतं, तर त्यांनी तिथे पाणी वाहिलं आणि तीर्थ घेतलेलं होतं. अँड इथे आम्ही सगळ्याजणी पूजा करत होतो. इथे आमची आरती चालू होती, बघू शकता तुम्ही. आम्ही चौघीजणी होतो अँड माझी बबडी देखील होती. आम्ही इथे आरती करतोय आता. तर आमची पूजा झालेली होती. सो शेवटी आम्ही आरती केली अँड घरी आलो. घरी आल्यानंतर इथे माझ्या बबडीचं सगळे भांडे काढले अँड त्यासोबत ही खेळत बसली होती. घरी आलो तर हिचा हा पसारा चाललेला होता घरी येऊन. तर इथे ही भांडेकुंडे खेळून झाल्यावर परत संध्याकाळी आम्ही आता अचानकच आमचं ठरलं की खांडगावला जायचं. इथे आमच्या इथे खांडगाव आहे, तिथे पण महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे. तर तिथे आम्ही आता जाणार आहोत. सो चलो,
आम्ही आता भूर चाललेलो आहोत.
तर चला आता आम्ही निघत आहोत, चलो. तर आम्ही इथे निघलो आहोत आता. इथे माझी बबडी, मी अँड माझे मिस्टर आम्ही निघलेलो आहोत. तर इथे जाताना हा जो पूल आहे तो पूल पाण्याखाली गेलेला होता, मीन्स थोडंसंच राहिलं होतं पाण्याखाली. मी यांना म्हणत होते नको जायला, बट हे ऐकत नव्हते. आम्ही त्याच पुलावरून गेलो आणि आम्ही पुलावरून गेल्यानंतर हा पूल फुल पाण्याखाली गेलेला होता. हे नदी फुल भरलेली होती, बघू शकता तुम्ही. अँड पूलसुद्धा पाण्याखाली गेलेला होता, त्याच्यावरूनच आम्ही गेलो. अँड त्यानंतर आता इथे आम्ही खांडगावला पोचलेलो आहोत. इथे सुद्धा यात्रा टाईपच पाळणे वगैरे आहेत, दुकानं लागलेली आहेत. तर इथे आम्ही एंटर केलेलं आहे. हे आहे आमचं खांडगावचं मंदिर. तर इथे डेकोरेशन पण तुम्ही बघू शकता, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. इथे लाईन होती दर्शनासाठी. इथे जेंट्स जेंट्ससाठी वेगळी लाईन होती अँड लेडीज इथे वेगळ्या थांबलेल्या होत्या. सो इथे मी लेडीजमध्ये आलेली आहे अँड माझे मिस्टर जेंट्सच्या लाईनीमध्ये थांबले होते मागे. इथे आम्ही गेलो आणि आमचं एवढं नशीब की आम्हाला इथे गेल्यानंतर लगेच आरतीसुद्धा मिळाली. पहिला सोमवार अँड आम्हाला आरतीसुद्धा भेटली. तर आरती झाल्यानंतर आम्ही इथे बसलेलो होतो. इथे माझी बबडी तुम्हाला हाय करत आहे. सो इथून निघाल्यानंतर आम्ही फोटो काढले अँड आता आम्ही निघलो. निघताना आठ वाजले असं आम्ही आठ वाजता निघलो होतो. तर इथे निघाल्यानंतर आमच्या इथे देखील पाळणे लागलेले आहेत. तर आमची बबडी काय ऐकतच नव्हती, तिला बसायचं होतं या पाळण्यांमध्ये. सो इथे आल्यानंतर आम्ही तिला या विमानांमध्ये बसवलं. विमानामध्ये बसवल्यानंतर परत तिला इथे रेल्वे होती त्यामध्ये देखील बसवलं होतं आम्ही. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. इथे घाबरत नाही ती अजिबात. सो तिला सगळ्यामध्येच बसायचं होतं, बट आम्ही रेल्वेमध्ये अँड त्या विमानात बसवलेलं तिला. इथे बघू शकता तुम्ही, मस्त ती बसली होती. इथून आम्ही तिला बसवल्यानंतर निघलो तर ही आमची बबडी खूप म्हणजे खूप रडायला लागली. तिला अजून खेळायचं होतं. तिला सगळीकडे बसवलं तरी तिचं मन भरलं नाही. बघू शकता तुम्ही, खूप रडत होती ती. घरी आल्यानंतर सुद्धा ती खूप रडली. तरी आम्ही तिला घेऊन घरी गेलो, कारण सगळ्यामध्ये बसवलेलं होतं तरी तिचा हट्ट तो हट्ट. सो आम्ही आता घरी आलेलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलाच असेल, कसा वाटला काय मला कमेंट करून नक्की सांगा अँड माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, गुड नाईट.